तर मित्रांनो, आज मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम एवढ्या लांब ते पण बाईक घेऊन प्रवास करणार आहे. आणि वाटेमध्ये जाताना मला काय काय असे वेगवेगळे पॉईंट बघायला भेटतात. म्हणजे आता त्यामध्ये एक मी तुम्हाला दाखवतो. फर्स्ट म्हणजे एक ॲक्सिडेंट पॉईंट आहे भोस्ते घाटामध्ये. आता जाताना खेडच्या आधी ह्या भोस्ते घाट लागतो आणि इथे खूप ॲक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे इथं तुम्हाला दिसेल की स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत स्लोपलाच. आणि ही जी दिवाल तुम्हाला दिसते येलो आणि ब्लॅक पेंटमध्ये ॲरो केलेले आहेत, तिथे खूप ॲक्सिडेंट होतात. आणि मागच्या वेळी ही दिवाल फुटली होती. सो आता इथे ही दिवाल घातलेली आहे आणि ह्या गाडीच्या समोरच तुम्हाला दिसेल की तिथे गाडी घासलेली आहे. म्हणजे मोठे टँकर असतात ते इथे घासतात आणि ॲक्सिडेंट होतं.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी मुंबईला निघालो आणि आजचा माझा प्रवास आहे तो मुंबई प्रवास आहे आणि ते पण बाईकने मी जातोय, बाईकने ट्रॅव्हल करणार आहे. सो आता इथे मी, पप्पा आणि ते आपलं चिखलीचं काम आहे, चिखलीचं जे तिथे आपण मुहूर्तासाठी आलो आहे आणि आज त्या घराचं मुहूर्त आहे. सो ते मुहूर्त झाल्याच्या नंतर मी आपलं जी पुढची ट्रिप आहे मुंबई ट्रिप ते कंटिन्यू करणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवणार आहे की कसं काय होणार आहे. तर चला आपण सगळा प्रवास तो कंटिन्यू करूया पुढचा.
तर मित्रांनो, मी आता इथून निघालेलो आहे आणि आपलं जे घराचं मुहूर्त होतं तर ते व्यवस्थित पार पडलेलं आहे, व्यवस्थित सगळं झालेलं आहे. तर आता मी चिपळूणला पोहोचलो आहे आणि चिपळूणकडून मी बायपास घेऊन जो आपला मुंबई रोड आहे, मुंबई गोवा हायवे, तर त्या हायवेला मी निघालेलो आहे. आणि तुम्हाला दिसेल की परशुराम घाट, आता या घाटामध्ये मी आलेलो आहे. या साईडला सवतसडा आहे, वरतून एक धबधबा वगैरे पडतोय, त्या साईडला तुम्हाला दिसेल. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे एक, तुम्हाला दिसतील बारा वाजलेले आहेत, बारा ते साडेबारा वाजलेले आहेत. आणि मी आता इथून निघालो आहे. म्हणजे हे घाट वगैरे चढून आपल्याला आता पुढे गेल्यावर एक प्लेन रोड लागणार आहे. आणि तुम्हाला दिसेल की लोडच्या गाड्या वगैरे इथे व्यवस्थित बऱ्याच चाललेल्या आहेत. आणि मी पण आता दुपारचंच निघतोय. मला आता किती वाजता जायला की पोचायला म्हणजे तिथे मुंबईला, तर ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं बघूया. आणि आता मी घाटामध्ये आहे. तर मित्रांनो, आपली ही मुंबई ट्रिप मी स्टार्ट करताना आधी पेट्रोल पंपात जाऊन आपलं गाडीची टाकी आहे ती फुल केलेली आहे. म्हणजे मी पाचशेचंच पेट्रोल टाकलं, त्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला जे का पेट्रोलचं काटा आहे ते वरती फुल दाखवलेलं आहे. म्हणजे पहिलं स्टार्टिंगला एक ते दोन लिटर पेट्रोल होतं, तर आता मी ते सगळं फुल करून झाल्याच्या नंतर पुढचा प्रवास स्टार्ट केला आहे. तर तुम्हाला दिसेल आता मी वरती चढलो आहे, ते परशुराम मंदिर आहे. तर आता गाडी मला किती रेंज दाखवते ते आपण बघूया. म्हणजे आता या पेट्रोलमध्ये मला कुठपर्यंत पोहोचवते, म्हणजे पनवेलला तरी ही गाडी जाते की नाही आता बघूया. कारण की हे फर्स्ट टाईम आहे मी बाईक घेऊन मुंबईला जातोय, ते पण एकटा. कारण की मी दरवेळी आपली जी ट्रिप होते महिन्यातून दो म्हणजे मै दोन महिन्यातून किंवा एकदा अशी ट्रिप होते, त्यावेळी आपण I ten किंवा एक्स्टर घेऊन जातो, म्हणजे फोर व्हीलर घेऊनच जातो. तर आता हे मला किती रेंज दाखवतं आहे आणि पुढचं किती अजून किलोमीटर आहे ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहोत.
हा भोस्ते घाट आहे, सगळं व्यवस्थित दिसेल तुम्हाला. आत्ता फक्त एकच आपली जी का हे आहे गाडी आहे पेट्रोलची, ती कमी झालेली आहे मगाचपासून. तर आता किती रेंज कव्हर करते ते पण मला बघायचं आहे या पेट्रोलमध्ये गाडी. समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं काय झालंय.
आणि मी हेल्मेट वगैरे घालून चालू आहे, तुम्हाला दाखवतोय. एकदम रेडी कंडिशनमध्ये आहे. इथे काय केलं, इथे स्पीड ब्रेकर टाकलं, कारण की वरतून जे मोठे मोठे व्हेकल येतात त्याच्यामुळे बरेच ॲक्सिडेंट होतात या घाटामध्ये. तुम्हाला ॲक्सिडेंट पॉईंट पण दाखवतो मी आता इथे जाताना. आई शपथ, एवढे मोठे स्पीड ब्रेकर टाकले तर गाडी उडून बाहेर दुसऱ्या लेनमध्ये जातेच, कारण की जे मोठे टँकर असतात, कंटेनर असतात, ते इथून चुकून जर ब्रेक वगैरे लागला नाही किंवा दिसलं नाही ना तर डायरेक्ट उडी मारून पलटी मारून डायरेक्ट या दुसऱ्या लेनमध्ये जातात. आणि मोठा अपघात होतो मित्रांनो. तो जो दिवाल दिसतोय तुम्हाला त्या साईडला घातलेला आहे, येलो आणि ब्लॅकमध्ये तुम्हाला पेंट केलेला दिसेल तो ॲरोमध्ये. सो ते फोडून सुद्धा डायरेक्ट बाहेर गेलेले आहेत. जे टॅ टँकर आहेत, ट्रक वगैरे आहेत, त्या दिवालला पण तुम्हाला दाखवतो की किती घासलेलं आहे सगळं व्यवस्थित. हे बघा, जे मोठ्या मोठ्या गाड्या येतात ते डायरेक्ट तिथे घासतात जाऊन. ते आता बाईक जाते त्याच्या समोरच बघा डायरेक्ट त्या दिवालला पण ठोकलेलं आहे. हे असे मोठे मोठे ॲक्सिडेंट होतात इथे. तर मेन म्हणजे आपल्याला आता सेफली जायचं आहे मुंबईमध्ये. तर आता सगळं बघूया कसं काय होतंय. आता सेफली आपला प्रवास झाला पाहिजे मित्रांनो, आणि होणारच. घेण्यासाठी आपण पण आता एक रेस शंभरच्या नंतरच घेऊया, शंभर किलोमीटर म्हणजे जो परशुराम बोगदा आहे त्या बोगद्याच्या पुढे गेल्याच्या नंतरच आपण थांबणार आहोत, कारण की गाडीला पण थोडा आराम पाहिजे. नवीनच गाडी मी घेऊन आलो, एस पी आपली वन ट्वेंटी फाय आप्पांची गाडी, आजोबांची आपल्या. तर आता बघूया कसं काय प्रवास होतोय आपल्याला, तर तुम्हाला मी दाखवत राहील मित्रांनो. चला.
तर मित्रांनो मी आता चिपळूणपासून एक साठ ते पासष्ट किलोमीटर पुढे आलेलो आहे आणि आता मला परशुराम टनल लागलेला आहे इथे. आणि आता मी टनलमध्ये आहे आणि तुम्हाला दिसेल की आतमध्ये कसंही बनावट आहे. तर आता मी बाहेर पण पडेन, कारण की एक किलोमीटर, एक ते दोन किलोमीटर एवढा अंतर आहे या टनलचा. तर इथून गाड्या पण खूप फास्ट आहेत, तुम्हाला दिसेल सगळं. आत्ता मी स्टार्ट केल्यापासून ते व्हिडिओ केले नाही, तर आता मी मधी मिडलला आल्यावर व्हिडिओ केला आणि तुम्हाला दिसेल की आता मी इथून बाहेर पडतोय आणि बाहेर अचानक म्हणजे अचानक बाहेर पडल्यावर तुम्हाला दिसेल की कसं अचानक उजेड पडतं. आता ह्या सगळ्या गाड्या बाहेर जातात, हे बघा पूर्ण ब्लर होतं अचानक. तर इथून आता बाहेर पडलोय आणि इथून अजून पुढे मानगाव तरी एक साठ ते सत्तर किलोमीटर आहे मानगाव इथून. तर आता बघूया आपलं कुठे रेस्ट आपण घेणार आहोत, म्हणजे कुठे थांबणार आहोत. मला तर वाटत नाही मी थांबेन कुठे, तर बघूया. तर मित्रांनो फायनली आता आपण मानगावला पोहोचलेलो आहोत आणि मानगावची जी सिंगल लेन आहे तुम्हाला दिसेल की मगाच्या आपण रोडला जे चालत होतो ते रोड आहे ते सिमेंटचं रोड होतं आणि आता हे जे तुम्हाला दिसतंय रोड आहे ते आपलं डांबरीवालं रोड आहे. तर मानगावच्या रोडला मी आता लागलेलो आहे आणि आपण कुठेही ब्रेक घेतलेला नाही, आपण नॉनस्टॉप चालू आहोत. म्हणजे चिपळूणपासून आपण जे स्टार्ट केलं आहे तर ते आता आपण मानगावला येऊन पोहोचलेलो आहोत. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसेल इथे कोणतरी मध्येच गाडी लावली, म्हणजे डंपर फिरतोय वाटतं, टर्न मारतोय. तर तिथून आता आपण पुढे आलेलो आहोत तुम्हाला तुम्हाला दिसेल की माणगावचं हे मध्येच आहे, माणगावचं जे रोड आहे ते मध्येच तुम्हाला दिसेल की डांबरी आहे आणि बाकीचे ते सिमेंटमध्ये कॉन्क्रीटचं रोड केलेलं आहे. तर या साईडला इथे पण रात्रीचं तुम्हाला तो कोण जास्त गाड्या नसतात आणि भारी रोड आहे, कुठे काय खड्डा वगैरे तुम्हाला कुठेच काय दिसणार नाही, असा व्यवस्थित रोड आहे. पण सिंगल लेन आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. समोरून जेव्हा धुका वगैरे असतो त्यावेळी समोरून गाडी आली की आपल्याला ते काय व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे खूप इश्यू होतात. तर आता आपण कुठे थांबतोय ते बघूया.
तर मित्रांनो आत्ता एक एकशे चौपन्न किलोमीटर नंतर मी आता थांबलेलो आहे. म्हणजे थांबलो का, कारण की हेल्मेट आहे, हेल्मेटच्या आतमध्ये मी हे घातलं होतं, हे डायरेक्ट ते स्कार्फसारखं असतं टोपी, सो ते घातलं होतं. त्याच्यामुळे काय केस बघा तुम्ही आरशात माझी, हे बघा केस काय झालेत बघा. या प्रवासात बाईकच्या काय होतं, केसांची वाट लागते, आपली केसं पूर्ण हेल्मेटमध्येच असतात, पूर्ण गरम वगैरे होतं ते, त्याच्यामुळे. आता मी जरा का थांबलो, कारण की हे हे जे मी घातलं आहे ते वरती गेलं होतं आणि हेल्मेटसारखा इथे लागत होता या पोस्टला, हे बघा इथे, त्याच्यामुळे मी थांबलो. पण ह्या साईडला तुम्हाला दिसेल मागच्या साईडला टोलगेट आहे, त्याच्यामुळे आता इथं बोललो सावळीत जरा थांबूया. हे बघा अजून रनिंग चालू आहे. आता मी थांबलोच नसतो कारण की हे जरा लागायला लागलं हेल्मेट, त्याच्यामुळे मी थांबलो. तर अवतार बघा माझा, अवतार काय झालाय. तर आता परत सेट करतो केस आणि परत रनिंग चालू करूया आपण, कारण की आता थोडंसंच राहिलंय, बऱ्यापैकी मी कव्हर केलेलं आहे. हे बघा लोडच्या गाड्या वगैरे सगळ्या येत आहेत. तर आता आपण निघूया इथून, थांबूया नको जास्त वेळ. केस बघा माझी. तर चला मित्रांनो. मित्रांनो आत्ता मी गावाला परत आलेलो आहे. म्हणजे मुंबईला गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवलं नाही तिथे, कारण की आपल्याला वेळ नव्हता, कारण की गेल्यापासून थोडं काम होतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आले नाही. तर आता मी घराकडे निघालेलो आहे. म्हणजे आता मी आलेलो आहे महाडच्या पुढे पण आलेलो आहे. म्हणजे आता ख-, चिपळूण इथून एक साठ किलोमीटर चिपळूण आहे. तर तुम्हाला दिसेल आपली एस व्ही ही गाडी घेऊन मी आलो होतो आणि गाडीची कंडिशन पण तुम्हाला दाखवतो कसं काय झालं. आणि समोरच आता पुढे आपल्याला परशुराम बोगदे लागतील. तर रोड एकदम भारी आहेत मित्रांनो. ज तुम्हाला सांगतो महाडच्या आधीपासून रोड आहेत ते खूप चांगले भेटलेले आहेत आपल्याला. तर असं काय झालेलं आहे आपला प्रवास, प्रवास एकदम भारी झाला. आणि गाडीवर काय सगळे माती बिती उडाले ते पण मी तुम्हाला सगळं दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, हे बघा, तर ही आपली एस पी ही गाडी घेऊन मी आलो होतो. आणि तुम्ही रोड वगैरे बघू शकता, एकदम जो व्ह्यू आहे तो एक नंबर झालेला आहे. एक नंबर व्ह्यू आपल्याला इथं बघायला भेटतोय. आणि मी जेव्हा पण मुंबईला यायचो तो नाईटचा यायचो, म्हणजे नाईटचे येणं जाणं असायचं आपलं मुंबईतून. पण हा जो प्रवास आहे मी सकाळचं पाच वाजता सुरुवात केलेला आहे प्रवास आपला. तर खार खूप होते आणि माझे कपडे बघा काय झालेत, तर कपड्यांची कंडिशन झालेली आहे एक नंबर वे.
हे बघा गाडीवर काय उडालंय बघा, पूर्ण चिखल, सगळी माती भीती गाडीवर. पण गाडी एक नंबर आहे, ॲव्हरेज पण भारी देते गाडी. आत्ता मी बघा आता फुल आहे टाकी अजून. मी मानगावला पेट्रोल टाकलं होतं, अजून टाकी फुल आहे गाडीची, म्हणजे एवढा ॲव्हरेज देते भारी. हे बघा. तर चला आपण पुढचा ट्रिप कंटिन्यू करूया. आता जवळच आलोय आपण. मी ते खाली बसण्यासाठी एक पिलो वगैरे आणला होता, घरातूनच आणला होता, म्हणजे जाताना मी ते ठेवलं नाही. तर आता मुंबईतून येताना मी पिलो वगैरे काढलं बाहेर, कारण की कंटिन्यू आपण एकाच जागेवर बसून ॲडजस्ट होत नाही त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो.
हाय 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 हाय, काय नजारे आहेत मित्रांनो. सकाळचं म्हणजे सकाळचा प्रवास करताना आहे ना एक फायदा आपल्याला असतो की सगळं आपल्याला व्यवस्थित निसर्ग बघायला भेटतं. मेन म्हणजे मी काय रात्रीचा प्रवास करायचो, म्हणजे ते पण फोर व्हीलरमधून असायचं, ते काय मला कळायचं पण नाही कधी रोड आला, कधी संपला, कधी मी घरी पोचलो, कधी मुंबईला पोचलो, ते काय मला कळायचंच नाही. पण आता मी सकाळच लवकर निघालो, त्याचा एक फायदा झाला की मला सगळं व्यवस्थित बघता आलं. म्हणजे जो मुंबई रोड आहे, म्हणजे मुंबईतून गावाकडे जाणारा रोड आहे, त्याचा प्रवास कसा आहे, निसर्ग आजूबाजूला कसा आहे, ते सगळं मला व्यवस्थित बघायला भेटलं. म्हणजे जे बायकर्स असतात मला वाटते त्याच कारणामुळे बाईक घेऊन एवढ्या लांब लांब प्रवास करत असतात, कारण की त्यांना सगळं नेचर बघायची आवड असते. तर आता मी सकाळी चाललो आणि जे घाट वगैरे मी हे सगळं करून आलो आहे ते मला खूप भारी वाटलं. आणि सकाळचा प्रवास खूप एकदम भारी झालेला आहे. म्हणजे सकाळी मला धुका वगैरे भेटला, त्यामध्ये थोडी थंडी पण होती, थंडीमध्ये खूप प्रॉब्लेम झाला, पण बाकी जो प्रवास आहे माझा तो एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो आता महाडच्या पुढे आल्याच्या नंतर इथून मला एकशे पंचेचाळीस किलोमीटर रत्नागिरी दाखवत आहे, पण आपल्याला चिपळूणला जायचं आहे रत्नागिरीच्या आधी. सो इथे आता परशुराम टनल आपल्याला इथे लागेल आणि तुम्हाला समोर तिथे दिसेल की टनल आलेला आहे. तर आत्ता आपण तिथे मी एक स्टॉप घेतला होता, म्हणजे व्यवस्थित जरा ॲडजस्ट करायला खाली, म्हणजे पाय वगैरे सगळं जाम झालं असं वाटायला लागलं मला, कारण की थंडीतून आलो मी सकाळच त्याच्यामुळे. तर आता तिथून आता पुढे मी आलो आहे आणि इथे आपल्याला टनल लागलं आहे. हे बघा तुम्हाला दिसेल कसं भारी वाटतं बाहेरून, या गुफा वाटतात मोठमोठ्या, कोणतरी राक्षस असतात त्यांच्या गुफा अशा वाटतात. तर रात्रीचा मी इथून यायचो त्यावेळी आम्हाला ब्रिज दिसायचाच नाही मित्रांनो. फॉर मा माझी जी गाडी आहे पटकन अशी जंप मारायची इथून. तर आता मला हे सगळं व्यवस्थित बघता आलं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो एका रस्त्याचा की आपण कंटिन्यू ज्या रस्त्यानं प्रवास करत असतो ते म्हणजे नाईटचं, तर इथे आपल्याला खड्डा किंवा स्पीड ब्रेकरचा अंदाज येत नाही. तर आता मला हे सगळं व्यवस्थित मी लक्षात घेऊन आलो आहे की कुठे काय आहे, कुठे स्पीड ब्रेकर आहे. तर आता मी टनलमध्ये घुसलेलो आहे आणि तुम्हाला दिसेल की इथे कंटिन्यू लाईट्स या चालूच असतात आणि इथे मोठमोठे फॅन पण आहेत, तुम्हाला फॅन पण बघायला भेटतील इथे. आता शक्यतो मला इथे वाटत नाही बघायला भेटत आहेत काय, पण इथे मोठमोठे फॅन पण आहेत व्हेंटिलेशनसाठी, कारण की खूप एक किलोमीटर ते दीड किलोमीटर एवढं अंतर आहे या बोगद्याचा. या साईडला बायपास पण आहे, सेकंड लेनला तुम्ही जाऊ शकता म्हणजे मुंबईकडे. आता मी गावाकडे निघालो आहे त्याच्यामुळे मी आता ही लेन पकडेन. ते बघा वरती दोन फॅन तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी एक्झॉस्ट भेटतील या साईडला. तर बाकी सगळं कंटिन्यू चालूच असतं. आणि आपली गाडीची स्पीड बघू शकता तुम्ही, एवढी अशी स्पीड मी मेंटेन ठेवलेली आहे आतमध्ये. आणि हे कशी बनावट आहे तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल.
या बोगद्यातून म्हणजे पहिलं मला वाटतं हे कशेडीतून हे लोक पहिलं हे जायचं मुंबईमध्ये. तर आता हे टनल झाल्यापासून मला एक बोलला की सगळं एकदम सोपं झालेलं आहे. तसं हा प्रवास आपला होतोय. तर मित्रांनो फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचणार आहोत. म्हणजे आता इथून तुम्हाला सांगतो एक चिपळूण आहे ते एक तेवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून पुढे गुहागर एक पंचावन्न किलोमीटर आहे. म्हणजे अजून प्रवास बाकीच आहे. पण मी ही व्हिडिओ इथेच एंड करतोय, कारण की आता मला ड्रायव्हिंग करायची आणि मला एका जागेवर लवकर पोहोचायचं आहे साईडवर, कारण की तिकडे थोडं काम आहे आणि माणसं पण आलेली आहेत त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.